Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंगोलीमध्ये महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोवळीकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंगोलीत महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोवळीकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. हिंगोली इथं गांधी चौकामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा पार पडली. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मुलाखतीदरम्यान माध्यमांशी बोलताना उमेदवार बाबुराव कदम काय म्हणाले पाहूयात.
लोकसभेसाठी.
कालच सायंकाळी 5 वाजल्याच्या दरम्यान माझी उमेदवारी महायुतीकडून निश्चित झाली आणि मला माहीतसुद्धा नव्हतं की म्हणजे मी लोकसभेचा उमेदवार होईल आणि अचानक उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आम्ही सर्वजणांनी आज शेवटचा दिवस फॉर्म भरून नुकतंच बाहेर निघालेलो आहोत. आणि उमेदवार खरं तर कोण कोण आहे कोण कोण नाही सध्या तरी मला काही माहीत नाही, किती उमेदवार आहेत, किती विड्रॉल करतात, त्याच्यामुळं आजच काही सांगता येणार नाही. परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघ आम्हाला काही असा नवीन नाही, म्हणजे 2002 पासून आम्ही लोकसभेच्या उमेदवारासोबत प्रचार करीत असतो, त्यावेळेस 11 तालुक्यामध्ये फिरत असतो. त्याच्यामुळं मला तरी आणि ज्या काम करणाऱ्या माणसाला लोकसभा काय आणि जिल्हा परिषद काय आणि ग्रामपंचायत काय असं मला तर काही वेगळं काहीच वाटत नाही. परंतु लोकसभा ही खूप मोठा विषय आहे, थोडासा समजायला सुद्धा वेळ लागेल. आणि
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.